हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एक छोट्याशा आणि सुंदर अशा लॉग व्हिडिओमध्ये. तर मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे बघा, जे मी कटिंगची व्हिडिओ टाकली होती, कटिंगमध्ये आपण 4 ब्लाऊज कट केले होते. त्यापैकी इथे बघू शकता तुम्ही, माझे 3 ब्लाऊज शिवून झालेले आहेत. तिन्हीही अस्तरचे ब्लाऊज आहेत आणि डेली यूजसाठीच हे शिवलेले आहेत. ॲक्च्युली त्या एकाच कस्टमरचे हे 3 ब्लाऊज आहेत आणि एक ब्लाऊज जो आहे तो वेगळ्या कस्टमरचा आहे. हे दोन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत आणि हा जो ब्लाऊज आहे व्हाईट कलरचा तो वेगळ्या कस्टमरचा आहे. तर हा याची साईज 42चा हा ब्लाऊज आहे आणि आधीचे जे ब्लाऊज 2 मी ते शिवले ते 36चे ब्लाऊज आहेत. तर तिन्ही ब्लाऊज कटोरी होते, अस्तरचे होते आणि ह्या व्हाईट कलरच्या ब्लाऊजची बाही फक्त लाँग होती, म्हणजे 9.5ची होती आणि बाकीचे जे 2 ब्लाऊज आहेत त्यांची बाही 5.5 इंचाची होती. तर अशा पद्धतीने हे 3 ब्लाऊज माझे स्टिच करून झालेले आहेत आज. आणि आज म्हणण्यापेक्षा 2 आज शिवले आणि हा व्हाईट कलरचा मी कालच शिवला होता रात्री. तर हे 3 ब्लाऊज शिवून झालेले आहेत आणि यानंतर या 4 ब्लाऊजांपैकी अजून एक ब्लाऊज मला स्टिच करायचा आहे, जो की आहे हा. तर हा एक ब्लाऊज स्टिच करायचा राहिलेला आहे. तर हाही संध्याकाळपर्यंत स्टिच करून घेणार आहे. म्हणजे आपले जेवढे 4 ब्लाऊज मी कटिंग केले होते ते शिवून झालेले आहेत. यानंतर मग इथे मला हा ड्रेस शिवायचा होता. तर ह्या ड्रेसबरोबर त्या कस्टमरचा अजून एक ड्रेस होता, तो मी शिवून दिला होता ऑलरेडी आणि तिने फोन केला की मला हा ड्रेस पाहिजे. ॲक्च्युली हा अस्तरचा ड्रेस आहे आणि अस्तर पण यामध्ये दिलेले आहे, म्हणजे कपड्यामध्येच अस्तर आहे, सॅटिनचा अस्तर आहे आणि अस्तरमध्ये आपल्याला बॉटम पण शिवायचा आहे आणि टॉपला आतमध्ये अस्तरही लावायचे आहे. तर खूप सुंदर असं हे कापड आहे. पूर्ण फ्रंटला एम्ब्रॉयडरी आहे, थ्रेड एम्ब्रॉयडरीचं आहे आणि खूप सुंदर आहे. कलर पण खूप छान आहे. पण आता ह्याची उंची जेवढी आहे तेवढी पूर्ण उंची तिने मला घ्यायला सांगितली होती. पण ॲक्च्युली काय झालं आहे, हे पुढच्या भागाला उंची कमी पडते आणि पाठीमागच्या भागाला उंची जास्त आहे. तर आता काय करावं ते काही समजत नाही, पण म्हटलं तिला एकदा कॉल करून विचारते की उंचीला थोडा कमी येईल. आणि ॲक्च्युली तिची उंची तिने मला घ्यायला सांगितली होती 45 इंच, म्हणजे जेवढी कपड्याची उंची आहे तेवढी घेतली तरी चालेल असं ती मला बोलत होती. तर कपड्याची फ्रंट बाजूची उंची होती 45 आणि मागच्या बाजूची उंची ही कमी होती. मग तिला मी कॉल केला आणि विचारून घेतलं तर ती बोलली चालेल, बघा तुमच्या ह्याने कसं होतं ते. आणि मग उंचीला थोडासा म्हणजे 2 इंचापर्यंत हा कमी शिवता आला, म्हणजे मी याची पूर्ण उंची 43 इंच घेतलेली आहे.
तर पहिले मी अस्तर त्यातलं अस्तर जे होतं ते कट करून घेतलं. जेवढं मला टॉपला पाहिजे तेवढं टॉपला मी कट करून घेतलं आणि उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला बॉटम शिवायचं आहे. तर पहिले ती बोलली का मला हा टॉप शिवून द्या, तिच्याकडे ऑलरेडी या कलरचा एक बॉटम आहे, तर ती त्या कलरचा बॉटम घालून बघणार आहे. जर मॅच होत असेल तर ती मला बोलली की बॉटम शिवू नका. तर मी हा पहिले टॉप रेडी करणार आहे आणि मग तिने जर सांगितलं मला तर मग हे जे उरलेलं कापड आहे त्यामध्ये बॉटम शिवायचा, नाही तर मग ती बोलली एक प्लेन कुर्ती मला सिवलेस शिवून द्या. तर इथे मी पहिले अस्तरवर माप टाकून घेतलं, अस्तरची 4 पदरी घडी घालून घेतली आणि त्यावर मापे टाकून घेतली. तर याचं माप होतं उंची 43 इंच आणि छातीचं माप आहे 32 आणि कमरेचं माप आहे 30 आणि हा पण सिवलेसच आहे. बॅक आणि फ्रंटला डिझाईन करायची आहे. तर जर मला जमलंच तर नक्कीच मी बॅक आणि फ्रंट नेकचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल. तर इथं माझं अस्तर पूर्ण कटिंग करून झालेलं आहे. यानंतर मग आपण मेन फॅब्रिक अंथरून घेणार आहे आणि त्यावर आपल्याला कटिंग करायचे आहे. तर मेन फॅब्रिकचं पार्ट मी सेपरेट काढून घेतलेलं आहे. फ्रंट पार्टला पूर्ण डिझाईन आहे, पूर्ण वर्क आहे आणि बॅकला पूर्ण प्लेन आहे. हे फक्त कपड्यामध्ये थोडासा फरक आहे. आतलं कापड जे सॅटिनचं आहे आणि हे वरचं थोडंसं शाईन करते आणि थोडं लाईट कलरमध्ये आहे. तर मी आता बॅक आणि फ्रंट साईड पूर्ण कट करून घेतलेली आहे आणि यानंतर मग हा ड्रेसही पूर्ण स्टिच करून घेणार आहे. आणि व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तसेच तुम्हाला कोणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. तुम्हाला सर्व प्रकारचे ब्लाऊज पॅटर्न मिळून जातील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.